आणि म्हणून तुम्हा मला सद्गुरुरायाने काय सांगितलं, या 3.5 हाताच्या कायामध्ये असणारा षडविकार, या षडविकाराचा संसार करायला सांगितलं.
Hello hello.
काम, क्रोध, मोह, मत्सर, दम आणि अहंकार हे सर्व या शरीरातून बाजूला करायला सांगितलं. पण तुम्ही आम्ही प्रत्येक जीव या प्रपंचामध्ये, या मायेमध्ये गुंतलेलो आहे. षडविकार तुम्हाला मला बाजूला करता येणार नाही, त्यातून चार कसं तरी बाजूला करता येतील, दोन बाजूला करता येणार नाहीत आणि करूनही चालणार नाही, कारण या प्रपंचाच्या भोवऱ्यामध्ये तुम्ही आम्ही अडकलोय. आणि म्हणून तुम्हाला मला जो झालेला अभिमान आहे, गर्व आहे, तो बाजूला कसा होणार आहे, तर या नामानं होणार आहे. आधी अभिमान सोडा, आधी अभिमान सोडा, आधी अभिमान सोडा, आधी अभिमान सोडा. ह्या जीवाचं सार्थक करण्या, ह्या जीवाचं सार्थक करण्या सद्गुरु सोयरा जोडा. ही अमोल नर तरुकाया नको घालवूस रे वाया. ही अमोल नर तरुकाया नको घालवूस रे वाया. संत संगतीचा लाभ घेऊनी, संत संगतीचा लाभ घेऊनी विषय वासना गाडा. तुला जन्म दिला देवान पूर्व संचित पुण्य म्हणून, तुला जन्म दिला देवान पूर्व संचित पुण्य म्हणून, या प्रभूला विसरू नको रे, या प्रभूला विसरू नको रे, चुकेल या मातोडा.
आणि म्हणून शास्त्रानं सांगितलं, या ठिकाणी बसलेले सर्व माझे मंडळी नामधारक आहेत. शास्त्रानं सांगितलं या 3.5 हाताच्या कायाला सद्गुरू नावाचा नवरा करा. कशासाठी? तर या देहाची ओळख होण्यासाठी, या जन्माचं वर्म करण्यासाठी. आणि म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी बसलेल्या मंडळींनी हे नाम घेतलेलं आहे. सद्गुरु तारक भला, सद्गुरु तारक भला, तोच नेईल तुला मोक्षाला. दास आनंद म्हणे मुखाने, दास आनंद म्हणे मुखाने, हरी नाम ते जोडा. आज या ठिकाणी जेवण सुंदर बनवलं.